कोण म्हणतंय देत नाही? कोण म्हणतंय देत नाही? एकच मिशन.
नमस्कार, मी अमोल शिंदे, महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेचा सांगली जिल्हाध्यक्ष. आज सांगलीमध्ये या ठिकाणी जुनी पेन्शन योजना लागू करावी या मागणीसाठी मोर्चा होतोय. या मोर्चाला जवळपास पंचेचाळीस विविध संघटनांनी आम्हाला पाठिंबा दिलेला आहे. या मोर्चाची मुख्य मागणी आहे की महाराष्ट्रामध्ये एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर सेवेत आलेल्या सर्व कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करावी. आज देशातल्या सहा राज्यामध्ये जुनी पेन्शन योजना लागू झालेली आहे, परंतु महाराष्ट्र हे इतर राज्यांच्या तुलनेनं प्रगत असणारं राज्य असून सुद्धा या ठिकाणी जुन्या पेन्शनच्या बाबतीत अद्याप निर्णय झालेला नाही. पदवीधरच्या निवडणुका, शिक्षक आमदारकीच्या निवडणुकीच्या वेळी अनेक वेळा जुनी पेन्शन योजना लागू करू असं आश्वासन दिलं जातं, पण पुन्हा मात्र त्याच्यावर कोणत्याच हालचाली होत नाहीत. आणि या सगळ्या बाबतीत आज राज्यामध्ये साधारणतः सतरा लाख सरकारी कर्मचारी आहेत आणि या सगळ्यांची पोटतिडकीने ही मागणी असताना सुद्धा सरकार या मागणीकडे दुर्लक्ष करतंय. या मोर्चाच्या निमित्तानं आम्ही सरकारला सांगू इच्छितोय की आमच्या जी एनपीएस योजना लागू केलेली आहे त्यामध्ये आमचं भविष्य सुरक्षित झालेलं आहे. सत्तर हजार साठ हजार पगार असणाऱ्या कर्मचाऱ्याला केवळ दोन आणि अडीच हजार पेन्शन या ठिकाणी या योजनेतून मिळालेले आहे. शेअर बाजार आधारित ही पेन्शन योजना तात्काळ सरकारने रद्द करून इतर सहा राज्यांच्या प्रमाणे महाराष्ट्रात ही जुनी पेन्शन योजना लागू करावी यासाठी आम्ही या ठिकाणी हा पेन्शन आक्रोश मोर्चा काढलेला आहे. सरकारने याची गांभीर्याने दखल घेऊन तातडीनं जुनी पेन्शन योजना लागू करावी. या सर्वच आमच्या मोर्चासाठी वेगवेगळ्या संघटनांनी या ठिकाणी पाठबळ दिलेलं आहे, त्यांचंही या निमित्तानं मी आभार व्यक्त करतो.